Hello friends, Pramila कदमच्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा स्वागत. तर संडेला सकाळ सकाळी उठून आम्ही निघालो होतो पळसधारीला. आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये त्यांचं दर्शन घ्यायला चाललो होतो, जे की आहे पळसधारीला. आणि विठ्ठलवाडीवरून ट्रेन पकडून आम्ही कर्जतपर्यंत गेलो. कर्जतच्या पुढे नेक्स्ट स्टेशन पळसदरी येतं. ट्रेन बघा, ट्रेनमध्ये काहीच गर्दी नव्हती. ट्रेन मस्त खाली होती, काही टेन्शन नव्हतं. सकाळी सकाळी आरामात गेलो. ट्रेनमध्ये गर्दी नसल्यामुळं फेरीवाले तर असतात. आणि त्यात आल्या होत्या एक स्कार्फवाल्या ताई, मस्त स्कार्फ घेऊन, आणि चाप घेऊन आल्या होते एक लेडीज. तर आम्ही घेतले तीन चाप. माझ्या मम्मीला चाप आवडले होते. केस नुसतं वाऱ्याने उडत होते, तर मम्मा बोलली तीन चाप घेऊयाच. आणि आम्ही तीन चाप छान असे घेतले आणि निघालो पुढच्या प्रवासाला. तर ट्रेन कर्जत सोडून पुढे चालली होती आणि आम्ही कर्जत सोडून नेक्स्ट स्टेशन पळसदरीला उतरणार होतो. आणि हे बघा, आम्ही ऑलमोस्ट पळसदरीला उतरलो आहे. आणि इथून बाय वॉक म्हणाल तर फक्त अगदी दहा मिनटावरच पळसदरी पळसदरीचं श्री स्वामी समर्थ महाराजांचं मठ आहे. अगदी दहा मिनटावर आहे, तर खूप जवळ आहे. तर तुम्हीसुद्धा जावा फॅमिलीसोबत आणि नक्की जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन नक्की घ्या. बघा आमचा व्लॉग एंड.
हा हा सो हे बघा, आम्ही आता निघालोय.
तर असे आम्ही मस्त मजा करत करत चाललो होतो आणि खूप मजा येते. आणि ऑब्वियस श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायचं म्हटल्यावर तर खूपच भारी वाटतं. आणि बघा एंडपर्यंत ब्लॉग कसं कसं काय काय मजा केली आम्ही.
कसले झाड आहेत? मस्त बाई वॉक चालत चालत चाललोय आम्ही.
E M U hall. E M यूचा full form
तू सांग ना डीएमयू चा full form.
E M U E M U. A इकडून दादा कुठून तिकडून जातोय
E M U सांग ना मग तू ईएमयू चा हा हे फुल फॉर्म.
बाबूला आता बिल येत असेल की.
हे बघा, असं चाललोय आम्ही पळसधारीला. मी फॅमिली बरोबर जाते, तुम्ही पण या मस्त आणि महाराजांचं दर्शन घ्या. किती छान आहे बघा, वाव. टोटल गावाला आल्याचं फिलिंग आहे. असं वाटतंय आम्ही गावाला चाललोय माझ्या स्वतःच्या. माझं गाव पण असंच आहे मस्त. पाठून पण पब्लिक किती येते बघा स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला. स्वामी समर्थ. नदी वगैरे, पाणी आहे नदीला थोडस.
हा, कालकाई मंदिर आहे इथे. इथे काम चालू आहे रोडचं. फुगी सारखं आहे आपल्या.
हा, पण इथे जाऊन आपण खाली मस्त
काय ना वहिनी हे?
हा.
हम्म, टपका मोठा आहे मावशी.
हो गाईज, पळसदरी डॅम आहे. एंडला मी तो फुटेज टाकलाय, एंड मिस करू नका नक्की. पळसदरी डॅम पण बघा, खूप भारी आहे. एंडपर्यंत नक्की बघा.
इथे हा रोड बनतोय वाटतं का, ते रोडचं काम पण चालू आहे. गावाला आल्यासारखा फील आहे ना बाप्पा. हे बघा फुल गाव. वाव, मस्त मस्त, एकदम भारी.
तर गाईज, इथून पुढे गेल्यावर ना हे बघा, इथे ना दोन रस्ते आहेत, एक इकडून जाणार आहे, तिकडून जाणार आहे खालून. तर खालच्या रस्त्याने जास्त जवळ आहे, तर आम्ही खालच्या रस्त्यानेच गेलो आहे, तुम्ही सुद्धा तिथूनच जावा.
एकदम चांगले म्हणायचं की रोड लांब आहे.
भरपूर स्वामी समर्थ महाराजांच्यावर किती श्रद्धा आहे.
खरंच श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायला लोक कुठून कुठून येत आहेत इकडे. खरंच तिथे जाऊन स्वतः बघितल्यावर कळतं.
गावची फिलिंग बघा. पाणी वगैरे लोक अजून हंडा कळशी वगैरे बघा भरून आणतात प्रॉपर लांबून. हो, हंडा वगैरे पाणी भरून आणतात लोक, लांबून लांबून पाणी भरून आणतात. किती भारी वाटतं बघा.
नाही, तो आता त्यांनी सांगितलं ना, इकडून पण आहे, इकडून पण आहे, तो रस्ता फिरला इकडे म्हणून करा.
इथून विहिरीवरून लोक पाणी नेतात बघा. हम्म, मस्त आहे ना. किती लोक जातात बघा श्रद्धेने. स्वामी समर्थ महाराजांवरची असलेली श्रद्धा. आलोय वाटतं आपण ना मम्मा? हम्म, हे काय आम्ही आलोय ऑलमोस्ट. दहा मिनिटाचंच वॉकिंग डिस्टन्स आहे, काही जास्त नाही आहे. पळसदरी कर्जत नंतर नेक्स्ट स्टेशन आहे. हा, वा, हे बघा विहिरीचं पाणी किती भारी आहे. आमच्या गावची आठवण आली. चला आपण जाऊया आता मंदिरात. आलोय ऑलमोस्ट जवळ आलोय.
इथून मंदिरातल्या भजनाचा आवाज येत असेल तुम्हाला, भजन चालू होतं बायकांचं.
वाव, ए दादा, हे अ, कुठून येतो हा पाणी? ओढ्याचं पाणी आहे ना? वाव, किती सुंदर आहे बघा. किती छोटासा सुंदर पूल आहे. वाव वाव. इथे नंतर फोटोशूट करायला पाहिजे थोडासा. खूप छान, खूप छान.
खूप भारी वाटते गाईस, खूप जास्त. कमळ ही मुलगी व्यक्ती किती सुंदर आहे बघा. कमळ दाखवा बघू एक कमळ. नाही, हे बघा असे पेरू वगैरे छान आहे. माझ्या घरचे पोहोचले पण तिकडे. हे बघा, फायनली आपण आलोय श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायला मित्रांनो. हे बघा, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ.
सो फ्रेंड्स, संडे असल्या कारणामुळे किती सारी गर्दी होतो बघा, खूप जास्त गर्दी होती.
तुम्ही सगळं प्रसादाचं किंवा पूजेचं सगळं घेऊ शकता. आतमध्ये आहे इथे मठामध्ये सगळं. हे बघा, नॉर्मल दाखवते मी फक्त. इथे चपलांचं रॅक आहे, इथे पण आहे, तिकडे पण आहे. हे बघा, जे काय हवंय पूजेचं साहित्य तुम्ही घेऊ शकता इकडे.
नंतर कर.
ते किती आहे बघा इकडे आतमध्ये पण. आम्ही चाललोय लाईन मध्ये उभं राहायला.
हे पहा, मी घेतलेलं कमळ आणि आम्ही मी कमळ घेऊन म्हणजेच आम्ही सगळेच लाईनमध्ये चालत होतो. खूप सारी रांग होती आणि मेन गोष्ट अशी ना गाईज की आतमध्ये इवन देवाचे मोबाईलमधून जास्त फोटो काढायला अलाव नव्हते. तर मी हे बघा कसं कसं श्री स्वामी समर्थ महाराजांचे फोटोज व्हिडिओ थोडे थोडे कसे तरी मला जसं जमेल तसं काढलेत, गुपचूप काढलेत. सो प्लीज समजून घ्या आणि नक्की एंडपर्यंत ब्लॉग बघा. स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन नक्की या व्हिडिओमधून घ्या.
हम्म.
बघा, हे श्री स्वामी समर्थ महाराजांचं पहिलं दर्शन.
थांब उठ मम्मी.
आणि हे बघा, हे रिअल मूर्ती आहे. मी कसं घेतला व्हिडिओ नक्की बघा. आणि हे घ्या दर्शन श्री स्वामी समर्थ महाराजांचं. हे बघा, जय श्री स्वामी समर्थ. हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा पलंग होता आणि ही पूजा झाली होती, त्याची ती पालखी होती. हे गणपती बाप्पाचं इथे मूर्ती आहे.
हा महाप्रसादाचा कक्ष आहे. इथे आम्ही आता जस्ट महाप्रसाद घेतलाय.
तर इथे ना गाईज, तुम्ही तुमच्या आवडीने सुद्धा इथे कधीतरी अन्नप्रसाद लोकांना देऊ शकता. खूप छान आणि छान सेवा राबवली जाते. नक्की इथे येऊन आनंद घ्या. पॅकेज असतं त्यांचं काहीतरी एक साडेबारा हजार आणि अजून पंचवीस हजार अशा प्रकारे आपण मदत करून एका टाईमचं अन्नप्रसाद लोकांना देऊ शकतो. ही खूप छान गोष्ट आहे. तर तुम्हीसुद्धा ही सेवा करू शकता.
पळसधरी डॅम बघा. तर हा आहे पळसधरी डॅम. हे पण बघण्यासारखं आहे, खूप छान आहे आणि अगदी गावच्या सारखा निसर्ग आहे इथे, त्यामुळे अजून मजा येते खूप जास्त. हाय.
बाय.
<laughs> हे बघा डॅम खूप भारी आहे, खूप भारी आहे. तुम्ही इथे येऊ शकता बघायला आणि हवा पण छान आहे खूप जास्त. डॅम असं पाण्या पाणी आणि डॅम
तो टाइमपास नको करायला.
जास्त छान हवा येते. वा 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 वा, हा हवेचा आवाज येत असेल मे बी तुम्हाला. मम्मा, तर इथे जास्त वेळ आम्ही करणार नाही आता, आम्हाला ट्रेन पकडायची आहे, घरी जायचंय. आम्ही मठामधून निघालोय. ब्लॉग एंडिंग व्हिडिओ मी घरी जाऊन काढेन.
हा पण कुठं जाते तो बॅटरीचा लाव.
वा, हे बघा.
एक काम कर, थांब जरा, थांब, पाय बुडवतो पाण्यात जरासा.
What are you doing?
जरासं पकड एक मिनिट.
हे बघा, पाण्यातली मजा काहीतरी वेगळीच असते.
तर इथे मीही केली थोडीशी पाण्यामध्ये मजा. तिकडे बघा ते छोटी छोटी पोरं कशी मस्त खेळत होते पाण्यामध्ये. आणि इकडे एक लेडीज भांडी वगैरे पण घासत होती. चालतं हे गावच्यासारखं सेम.
इकडून आम्ही मठात जाताना त्या तिथून त्या रोडने आलेलो. हे बघा असं तिथून, आणि डॅम डॅम बघून येता तर तुम्ही असे येता. तर हा पण रस्ता आणि तो पण रस्ता दोन्ही पण कनेक्टेड आहे. हे बघा काय रे, हे बघा फिश.
ए फोटो काढ, फोटो काढ, चल, ते नंतर कर.
तर हे डॅम बघून आता आम्ही घरी चालवतोय. बघा किती फूट खाली खोल आहे हे धरण, तुम्ही बघू शकता किती भारी आहे. याच्यावर अंदाज येतो ना, खाली बघून समजतं की किती फूट खोल खाली येते. आणि मग इथून आम्ही हे बघून आता निघालो आहे घरी जायला.
तर वाऱ्याचा पण आवाज केवढा आहे बघा, कॅमेऱ्यामध्ये हे पण रेकॉर्ड झालं आहे. वाऱ्याचा आवाज पण येतो आहे खूप जास्त. पण I hope तुम्हाला आजचा हा ब्लॉग आमचा आवडला असेल आणि तुम्ही येऊनसुद्धा असं ही छोटीशी ट्रिप एन्जॉय करू शकता विथ फॅमिली. नक्की या, श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्या. अगदी जवळच आहे, खूप जास्त लांब नाही आहे. पळसदरी स्टेशनवरून फक्त दहा मिनटाचं अंतरच आहे चालण्यासाठी, बाकी काही जास्त लांब नाही आहे. कर्जतवरून नेक्स्ट स्टेशन आहे ते पळसदरी, जे तुम्ही येऊ शकता आणि महाराजांचं दर्शन घेऊ शकता. खूप भारी वाटेल तुम्हाला, खूप काही भारी वाटेल, म्हणजे खूप अडचणी दूर झाल्यासारख्या वाटतील आणि तुम्हाला स्वतःला एक आनंद आणि समाधान मिळेल. सो नक्की या, एन्जॉय करा. सो ब्लॉग एंड करते गाईज. नक्की व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला. खूप छान कमेंट्स पण द्या तुमच्या. Thank you, धन्यवाद.